वेळेला दहा दिवस दहा दिवस हे करायचं नाही म्हणतो का नाही आपण,
हां.
तर तसं नाही त्यांचं. दहन करून आले कीर्तनाला उभं राहायचं.
काय सांगता?
हां, अशी चौथी पिढी आहे.
म्हणजे रोज डेली चुकत नाही अजिबात.
अजिबात नाही. कीर्तनाला साडेसहाला उभं राहायचं, उभं राहायचं. उद्या महापूर सांगलीत होता, दुसऱ्या मजल्यावर कीर्तन केलं, पण कीर्तन चुकलं नाही.
हां. खरं कीर्तन नाही चुकवलं.
दोन हजार पाचला महापूर होता, दोन हजार एकोणीसला होता, दोन हजार एकवीसला महापूर होता, त्याच्यावर एकोणीसशे बासष्टला होता.
कीर्तन चालूच ठेवलं.
हे महापौर नदीकडेच आहे ना ते मंदिर, त्यामुळे त्यांच्या घरात कीर्तन चुकत नाही.
हां.
मग हे माहीत होतं मला, पण ती वेळ आल्याशिवाय जाता होत नाही.
बरोबर आहे.
वडिलांनी सारखं असताना म्हणून ते वडील गेल्यावर सारखं आठवायला लागलं.
हं.
मग मी त्यांच्या ह्यांच्या दर्शनाला गेलो. मग ते ते दर्शनाला गेल्यानंतर त्यांच्या पायावर डोकं ठेवलं ठेवलं म्हणले, ते अंतर्ज्ञानी असते ती महात्मे हो. अरे म्हणले, तुझ्या घरी हेड ऑफिसचा प्रसाद आहे की रे म्हणले.
हां.
म्हणलं मी म्हणलं हेड ऑफिस म्हणजे महाराज मला काय कळलं नाही. अरे स्वामी समर्थ हे सगळ्या संप्रदायाचं हेड ऑफिस आहे म्हणले. काय संप्रदाय सगळ्या हेड ऑफिस आहे आणि त्यांच्या पादुका तुझ्या घरात आहेत. हो म्हणलं आहेत, कुठे आहेत? मंगळवेढला आहेत.
हां.
मग मंगळवेढला गेलो, आईला जाऊन सांगितलं. आई होती त्यावेळेला.
हं.
आई म्हणली महाराजांनी सांगितलं घेऊन जा. त्यांच्या घरी गेलो, त्यांनी त्यांच्या घरात दोन दिवस ठेवून घेतल्या आणि रुद्राभिषेक केला त्याच्यावर आणि म्हणले आता तुम्ही सांगलीतच राहा आणि महाराजा प्रगट दिन पुण्यतिथी करत जावा, जोपर्यंत आम्ही आहे तो आम्हाला बोलवा.
हं.
दोन हजार एकलाही गेले.
हां.
तर.